शिवरत्न उद्योग समूहाचे चेअरमन माननीय श्री कीर्तिध्वज सिंह मोहिते पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सज्जन मोहन दुरापे साळुंखे, कार्याध्यक्ष शिवकीर्ती युवा मंच व सदस्य ग्रामपंचायत लवंग. श्री जालिंदर गजानन लिगाडे, माननीय सदस्य ग्रामपंचायत गणेशगाव. चव्हाणवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी स्मिता नांगरे पाटील यांची बिनविरोध निवड. आमदार बबनदादा शिंदे यांच्या प्रस्थापित दोन्ही पार्टीच्या विरोधात गेले चव्हाणवाडी टेचे सरपंचपद नांगरे यांच्याकडे. चव्हाणवाडी टे तालुका माढा ग्रामपंचायत सरपंचपद रिक्त झाल्याने आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सरपंचपदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत सौ स्मिता मनोज कुमार नांगरे पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड संपन्न झाली. त्यांना सूचक म्हणून सौ ज्योती सुभाष इंदलकर या होत्या. या निवडीप्रसंगी पाच सदस्य होते. दादा मामा पॅनलचे व विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे संचालक अशोक मिस्किन यांच्या पार्टीचे दोन सदस्य गैरहजर होते. निवडणूक अटीतटीची होणार असल्याचे गावामध्ये बोलले जात होते, परंतु चेअरमन अशोक मिस्किन यांचे कट्टर समर्थक हनुमंत अण्णा चव्हाण यांनी प्रत्येक दीड वर्षाला सरपंच बदलायचा शब्द दिला होता. तो पाळला नसल्याने मी पार्टीच्या विरोधात जाऊन दिलेला शब्द पाळण्यासाठी सौ स्मिता नांगरे यांना सरपंच निवडीसाठी पाठिंबा दिला असल्याचे सांगितले. अपक्ष सौ ज्योती इंदलकर यांच्या पाठिंब्यावरून सदतीस वर्षानंतर नांगरे घराण्यात बिनविरोध सरपंचपद प्रस्थापित दोन्ही पार्टीच्या विरोधात गेल्याचे चित्र दिसले. कारण कैलासवासी रघुनाथ आबा चव्हाण यांच्यानंतर तंटामुक्त अध्यक्ष अरुण बापू चव्हाण हे पार्टीचे नेतृत्व करत आहेत. त्यांनी नांगरे यांना विरोध केला होता. त्यांनी हनुमान चव्हाण यांना सरपंच करा अशी मागणी अशोक मिस्किन पार्टीकडे केली होती. त्यांनी होकार दिला होता, परंतु हनुमंत अण्णा चव्हाण हे आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये नांगरे यांनी जबरदस्तीने उमेदवारी पार्टीकडून घेतल्यामुळे चेअरमन अशोक मिस्किन नाराज होते. तर नांगरे यांच्या विरोधात अशोक मिस्किन यांचे बंधू संजय मिस्किन यांनी छुपा डाव करून नांगरे यांची उमेदवारी पार पाडण्यासाठी शायदा गनी काझी यांची महिला उमेदवार दिली असल्याची चर्चा होती. मात्र तो नांगरे यांनी डाव हाणून पाडला होता. तेव्हापासून मिस्किन पार्टीमध्ये व उमेदवार नांगरे यांच्या अंतर्गत मतभेद झाल्याचे दिसून आले होते. थोड्याच दिवसांनी विविध कार्यकारी सेवा सोसायटी चव्हाणवाडी निवडणुकीमध्ये संजय मिस्किन यांचा दारुण पराभव झाल्याचे खापर नांगरे यांच्यावरती फोडण्यात आले होते. तेव्हापासून या दोन गटांमध्ये विरोधाची धार तीव्र झाली होती. त्यामुळे त्यांनीही या निवडीच्या वेळेस याला विरोध केल्याचे दिसून आले. मात्र त्यांचेच दोन सदस्य हजर होते. या दोन सदस्यामुळे मिस्किन पार्टीला वॉर्ड क्रमांक तीन व वॉर्ड क्रमांक एकमध्ये मोठी पोकळी निर्माण झाल्याचे दिसून येत आहे.
मात्र यावरती चेअरमन अशोक मिस्किन काय तोडगा काढणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यावेळी सौ स्मिता मनोज नांगरे बिनविरोध सरपंच निवडणूक अधिकारी सोनवणे यांनी जाहीर करताच रमेश नांगरे व बाळासाहेब नांगरे यांनी फटाके व गुलालाची उधळण करून जल्लोष करण्यात आला. या निवडीप्रसंगी चव्हाण पार्टीचे माजी सरपंच नवनाथ शिंदे, सौ सळूबाई बाळासाहेब मोटू, अशोक मिस्किन पार्टीचे माजी उपसरपंच हनुमंत अण्णा चव्हाण, अपक्ष सदस्य सदस्य ज्योती सुभाष इंदलकर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुभाष बापू इंदलकर, मोहन चव्हाण, माजी सरपंच भागवत खडके, सुभाष चव्हाण, हनुमंत जाधव, सतीश मिस्किन, तानाजी चव्हाण, बाळासाहेब मोटे, सुनील नांगरे, विजय कदम, भीमराव नांगरे, माजी उपसरपंच अनिलदादा नांगरे, चव्हाणवाडीचे पोलीस पाटील हनुमंत इंदलकर, जमाल काजी, अनिल शिवाजी जगताप, संचालक महावीर नांगरे, अनिल चव्हाण, विलास नांगरे, रमेश आप्पा नांगरे, कल्याण नांगरे, अमोल भाऊ नांगरे, सागर चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, राजकुमार नागणे, अमोल नागणे, खंडू नागणे, ज्योतिराम पवार, ज्योतिराम शिंदे, औदुंबर खडके, रोहन चव्हाण, नितीन चव्हाण तसेच चव्हाणवाडीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या सरपंच निवडणुकीचे निवडणूक अधिकारी म्हणून सागर सोनवणे, तलाठी भाऊसाहेब शिवाजी घाडगे, ग्रामसेवक आर डी यादव, कोतवाल नासिर काळे, धीरज गायकवाड अधिक जण उपस्थित होते. मात्र नुकतेच झालेल्या विधानसभा लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर चव्हाणवाडी टे येथील प्रस्थापित दोन्ही पार्ट्या त्यांच्या विचाराला ठाम राहिल्याने त्यांच्या विरोधात चार सदस्य गेल्याने आज सरपंच पद विरोधात गेले. तीच परिस्थिती गेल्या विधानसभा निवडणुकीत सर्व प्रस्थापित नेते एक साईटला व जनता सदस्य एक साईटला झाले होते. तेच या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये चव्हाणवाडी पाहायला मिळाले. अशी परिस्थिती प्रस्थापित पार्ट्यांच्या विचारांची राहिली तर येणाऱ्या काळात अठ्ठ्याहत्तर गावातील ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये बरेच ठिकाणी बदल झालेला दिसेल. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
हां.
चव्हाणवाडी टे तालुका माढा या ग्रामपंचायतीच्या सर्वसाधारण सरपंच पदासाठी आज इलेक्शन होत आहे. या इलेक्शनमध्ये विहित वेळेमध्ये स्मिता मनोजकुमार नांगरे यांचा एकमेव अर्ज आला. तो छाननी केला असता तो पात्र ठरलेला आहे आणि सदर सभा ही एक वाजता चालू झाली. सदर सभेमध्ये तो पात्र ठरवण्यात आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे आम्ही घोषित करीत आहे. याप्रमाणे आजच्या विशेष सर्वसाधारण सभेचे आजचं प्रोसिडिंग केलेलं आहे. हे मान्य आम्ही जिल्हाधिकारी सोलापूर यांना सादर करीत आहे.
आज चव्हाणवाडी गावचे तुमची सरपंचपदी महिला म्हणून निवड केलेली आहे सरपंच म्हणून, त्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
सर्वांचे सर्वप्रथम आभार की तुम्ही मला ही संधी प्राप्त करून दिली सरपंच म्हणून काम करण्याची. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे आणि सर्व सदस्यांचे ज्यांनी मला इथं काम करण्याची संधी दिली त्याबद्दल आभार. गावातले जे काही गलिच्छ राजकारण आहे त्यातून सुटका होऊन नक्कीच पुढं काहीतरी चांगलं होईल आणि ज्या काही योजना येतील त्या गावातल्या सर्वात शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. अगदी गोरगरिबापर्यंत, ज्या कधीच आत्तापर्यंत ज्या गावात काही योजना प्राप्त झाल्या नाही त्या योजना देखील गावकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस राहील.
असं काय अजून गावात योजना काय राहिल्यात असं काय वाटतं का? किंवा काय तुम्हाला वाटतं का तसं काय म्हणजे प्रश्न अजून टीम चव्हाणवाडीत?
हो, खूप प्रश्न आहेत, नक्कीच आम्ही तो सोडवण्याचा प्रयत्न करू. खूप प्रश्न आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.